अमळनेर रशिया येथे एम बी बी एसच्या शिक्षणासाठी गेलेल्या अमळनेरच्या जिशान आणि जिया यांची प्रेते आठ रोजी शनिवारी सकाळी सापडली आहेत येत्या दोन ते तीन दिवसात ही प्रेते भारतात आणली जातील अशी माहिती राजदूत कुमार गौरव यांनी दिल्याचे खासदार स्मिता वाघ यांनी सांगितले निवडून आल्यानंतर दिल्लीला आल्यावर अमळनेरची जिशान आणि जिया ही दोन विद्यार्थी तसेच भडगावचा हर्षल नावाचा विद्यार्थी रशियात वोल्कोव नदीत वाहून गेल्याची दुर्दैवी बातमी कळली जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी बोलणे झाल्यावर राजदूत कुमार गौरव यांच्याशी संपर्कात होते शनिवारी सकाळी त्या दोघांचे शव आढळून आल्याचे कुमार गौरव यांनी सांगितले मात्र शवविच्छेदन आणि त्यानंतर शव ताब्यात देण्यासाठी व भारतात पाठविण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार आहेत यासाठी दोन ते तीन दिवस लागणार असल्याने मंगळवार ते गुरुवारपर्यंत शव अमळनेरात येण्याची शक्यता आहे घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे

हे दोघंही तिघं मुलं वनसो नदीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला ही नदी खूप मोठी आहे जशी आपली गंगा आणि ब आहे तशी ही नदी खूप मोठी आहे जवळपास अडीचशे किलोमीटरचा त्याचा सा प्रवास आहे आणि हर्षल तर बॉडी लगेच सापडली आणि ह्या दोघं जे आमचे पिंजारी कुटुंबाचे दोघं मुलं आहे यांची बॉडी आज सकाळी त्या ठिकाणी सापाळ सापडलेली आहे सन्मान्य सा कलेक्टर महोदय आणि आपले जे राजदूत आहेत कुमार गौरव यांच्याशी माझी दोन दिवसापासून मी सारखी संभाषण करते आहे मला असं ह्या कुटुंबात अतिशय दुर्दैवी ही घटना आहे त्याच्यात घरावर खूप डोकं दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे ह्या दोघे परवाच्या दुःखात मी सहभागी आहे आणि बॉडी लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी मी प्रयत्न करत आहोत साधारणतः बुधवारपर्यंत किंवा फार तर गुरुवारपर्यंत बॉडी येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे ती लवकरात लवकर लवकर मिळावी म्हणून कुमार गौरवांना विनंती पण केली आहे करंटर साहेबसुद्धा या संदर्भामध्ये सतत संपर्कात आहेत मी पण त्यांच्या संपर्कात आहे या कुटुंबाच्या दुःखात मी या ठिकाणी खरे सहभागी आहे त्यांना हे दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देव प्रार्थना करते धन्यवाद